नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा शहरामध्ये कर्मयोगी संत गाडगे महाराज यांची जयंती नांदुरा शहरातील नियोजित धोबी समाज भवन परिसरात मोठ्या अभिमानाने साजरी. नांदुरा शहरातील सर्व सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर राहणारे यांच्या समाजातील महान संत कर्मयोगी श्री संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोठ्या प्रमाणावर नांदुरा शहरातील धोबी समाजाचे सामाजिक सभागृहचे नियोजित जागेवर जयंतीनिमित्त धोबी समाजाचे वतीने कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार श्री चैनसुखजी संचेती हे होते. प्रमुख अतिथी सुधीर मुरेकर, माजी नगरसेवक व ज्येष्ठ पत्रकार व मुख्य संपादक स्वाभिमानी शिवसंदेश सुरेश दादा पेठकर व राष्ट्रवादीचे संजय चोपडे, प्रमोदजी हिवडे, माजी नगरसेवक पिंटू कोलते, विशेष आमंत्रित शिवमती कोमल ताई तायडे पाटील यांच्याचे सह संदीप बुरुकले, रामसिंगजी ठाकूर, अनेक मान्यवर व्यक्ती व्यासपीठावर उपस्थित होते. सर्व मान्यवर व्यक्तीचे आयोजकांनी मान्यवर व्यक्तीचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्याच्याप्रमाणे धोबी समाजातील विविध गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी व व्यक्तीचे आमदार साहेब यांचे हस्ते पुरस्काराने गौरविण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गेली महिनाभरापूर्वीपासून परिश्रम घेणारे श्री श्याम भाऊ दांबेलकर, प्रदेश उपाध्यक्ष, धोबी परित समाज सेवा मंडळ व श्री रवी भाऊ दंबेळकर, भा ज पा युवा नेते व अमोल भाऊ दांबेळकर व राजेश भाऊ पालकर, उपशहर प्रमुख शिवसेना, सुनीलजी दंबेलकार, विशाल भाऊ हिरलकर यांचे सह अनेक समाज बांधवांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रविभाऊ दांबेलकार यांनी केले. या कार्यक्रमाचे भरदारपणे उत्कृष्टरित्या संचालन व आभार प्रदर्शन श्री कृष्णाभाऊ केने मनेगावकर यांनी केले. कार्यक्रमाची सांगता झाली.